या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. महाराष्ट्र व केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे राज्यातील आरोग्य मित्र यांचे मुंबईतील राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या जीवनदायिनी भवनासमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. सरकारने राज्यातील गोरगरीब गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळावे म्हणून दोन हजार बारा पासून राजीव गांधी योजना सुरू केली. पुढे या योजनेत अनेक बदल करून सध्या राज्यात हीच योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य या नावाने सुरू आहे. नुकतीच या योजनेची आयुष्मान भारत योजनेशी सांगड घालून रुग्णांना पाच लाख रुपयांचा लाभ देण्याची घोषणा झाली. ही जीवनदायिनी योजना सुरू झाल्यापासून योजनेचा कणा ठरलेल्या आरोग्य मित्रांची मात्र यात फरफट झाल्याने आरोग्य मित्रच आजारी पडल्याचं चित्र आहे. इन्शुरन्स पद्धतीनं योजना चालविणाऱ्या टीपीए कंपन्यांकडून आरोग्य मित्रांची नेमणूक केली जाते. हे आरोग्य मित्र रुग्णालयात रुग्णांची ऑनलाईन नोंदणी, योग्य सल्लामसलत, रुग्णांना मोफत उपचारासाठी योग्य ती मदत करतात. मात्र या रुग्णांना मित्रांना अनेक वर्षांपासून कंपन्यांकडून तुटपुंजे मानधन मिळत आहे. विविध कर्मचारी सुविधा मिळत नसल्याने उदाहरणार्थ बेसिक पगार, मेडिक्लेम, दिवाळी बोनस, वार्षिक वेतनवाढ सारख्या सुविधा मिळत नाहीत. अशा विविध मागण्यांसाठी सी I T U संलग्न आरोग्य मित्र संघटनेच्या अंतर्गत राज्यातील जवळपास एक हजार आरोग्य मित्र येत्या तेवीस तारखेला मुंबईतील जीवनदायिनी भवन इथं एक दिवसाचे धरणे आंदोलन करणार आहेत. याचा तीव्र फटका राज्यातील गरजू रुग्णांना बसणार असून अनेक लाभार्थी मोफत उपचारापासून वंचित राहण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे शासनानं याची दखल घेऊन तातडीनं कंपन्यांना आरोग्य मित्रांच्या मागण्या मान्य करण्याचे निर्देश देणं गरजेचं आहे. यावेळी सातारा जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्र या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईला जाणार. हेच तो आरोग्य मित्र आहे ज्यांनी कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्यांसाठी रात्रंदिवस काम करून अनेक लोकांच्या जीवनात सिंहाचा वाटा होता. आरोग्य मित्रांना आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने गांभीर्यानं लक्ष घालून यांच्या मागण्या पूर्ण करावेत. इरफान मंगलगिरी, Lokprahar News, Solapur.